Hello guys, स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलवरती आणि सर्वांना नमस्कार. आणि आज आपण चाललो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट बघायला आणि त्या पिक्चरचं नाव आहे छावा. त्यामध्ये विकी कौशल आणि रश्मिका मंदाना आहेत आणि आमच्याबरोबर सोबत आत्ता आहेत बघा लुसिफर आणि त्याच्या मागे बी आर युनिक आहे. सध्या आमच्या जोडीला आहेत. आता बाकीचे आमचे मेंबर पुढे गेलेत, आम्ही पण चाललो आहे. आणि तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही आदलेमधले छोटे छोटे फार ट्रॅव्हलिंगचे शॉर्ट दाखवू, त्यानंतर मूवीमध्ये काय काय चालले थोडे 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 शॉर्ट्स दाखवू आणि एंडिंगला मला वाटतं सगळेजण रडणार आहेत. तर बघा थोड्या पुढे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कसं काय ते आणि भेटू लवकरच. Bye bye guys, take care.
हा बघा चार्ली तुमचा. या संग्रहालयाचा दर्जा महाराजांची वाहनक्या होत्या, म्हणजे आता त्या नाशिक का नागपूरला कुठेतरी गेल्या आहेत सध्या. तर आम्ही आता पोहोचतोय आमच्या थिएटरपाशी, सेवन स्टार. तर मित्रांनो,
तर गाईज भावांनो, आपण पोहोचलोय आत्ता सेवन स्टारमध्ये आणि सध्या आम्ही छावा मूवी बघणार आहे आणि आपल्या सोबत आहेत Lucifer, B R गाय आणि ओमकार.
Lucifer, Omkar,
आणि सध्या आम्ही पोहोचले. आम्हाला पहिलं वाटलं की पार्किंग लॉटमध्ये, म्हणजे पार्किंग लॉटला पर ते डायरेक्ट हातच हलवलं त्यांनी की अलाव नाही अलाव नाही, पण जे मूवी बघायचं डायरेक्ट त्यांना अलाव आहे, ते दाखवू शकतो आपण ते उतर.
पार्किंग लॉट. थांबव थांबव. हा
सध्या आपल्याला ते दाखवते कुठं पार्किंग करायची ते. तर या उतरला कशाला पाहिजे.
काय काढणार की
जाऊ जाऊ, खूप गर्दी आहे मूवीसाठी. अरे लय गर्दी ना, ये ना तिकडे.
आहे ना मी.
तर भावांना आता पोचलोय आम्ही, पण सध्या आमचे मेंबर्स म्हणजे ऐक थांबा मला मास्क काढू द्या. आमचे दुसरे मेंबर्स आहेत अर्जुन सुतार आणि ओमकार सुतार, ते अजून आले नाहीत, त्यांची वाट बघतोय. ते आल्यानंतर ना आपण मूवीसाठी एंट्री करू, पण त्यांना जरा पंधरा वीस मिनटं लागणार आहेत. तर थोड्या वेळ आपण थोडीशी वाट बघू शकतो त्यांच्यासाठी खास. आता कधी येतात काय माहीत नाही, पण लवकरच येणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या छावा चित्रपटासाठी आम्ही आलोय आणि खूप अशी इच्छा आहे मनापासून की हा पिक्चर एकदम व्यवस्थित पद्धतीने बघावा. आणि हंड्रेड पर्सेंट मूवी बघताना डोळ्यात अश्रू येणार आहेत, कारण की महाराजावर खूप प्रेम करतो, सगळीच प्रेम करतात जेवढे महाराष्ट्रीयन आहेत किंवा बाहेरचे लोक ज्यांना महाराजांचे पूर्ण त्यांनी आयुष्यात काय काय केलंय, इतिहासामध्ये काय काय घडलंय, महाराजांनी हिंदवी स्वरासाठी जे जे काय काय केलंय हे ज्यांना माहीत आहे त्यांच्या डोळ्यातून अश्रू नक्कीच वाहणार, कारण की प्रेम आहे, प्रेम महाराजांवर खूप म्हणजे खूप. आता सध्या वाट बघते त्यांची, ते आले की मग आपण एंट्री करू. हे कुठं जायचं?
आता जायचे त्यांना येऊ दे ना.
इथूनच आपली एंट्री मारायची, पण ते अजून दोघे आले नाहीत. ते आले की आपण हे करू, भेटू आपण आत थोड्या वेळात निघताना.
अरे काय माणूस
गाईज, हे दोघं जे मेंबर भंगार चालले, किती वेळ लागतो? एवढा वेळ लागतो ते यायला? काय असा वेळ झाला सध्या? कुठला मित्र? ए भाई दोस्त, हे आपले दोस्त आहेत बघा खाली बसले ते.
मित्रांनो, जेव्हाही
सध्या आपण महाराजांची मूवी बघायला आलोय आणि एंट्री मारले.
जेव्हाही सेवन स्टार मध्ये याल तरी जेव्हाही सेवन स्टार मध्ये याल ना, परफेक्ट मध्ये जावा.
हा बोला. हा हा
आपला मित्र आहे, एकदम चीप रेट मध्ये आहे, क्वालिटी कापड आहे, एकदम परफेक्शन आहे.
कोणाचं प्रमोशन करतोयस रे?
मित्र आहे माझा.
मित्राचं काय करतोय? तिथं आपण पिक्चर बघायला. चला रे, चला चला. तिकीट तुझ्याकडे आहे का? अच्छा भावानू, या ज्या मोबाईलमध्ये मी लॉक करतोय त्याच मोबाईलमध्ये तिकीट आहे. थांबा थोड्या वेळ. गाईज पोचलोय सध्या आपण आता. आणि हे स्क्रीन थ्री आहे का? माझ्या तरी येणार आहे. गँग मेंबर्स एक दोन तीन चार पाच सहा. ओके धन्यवाद. सध्या पोचलोय. हे the okay मग सहा जण आहे की ठीक आहे, तिघं जण तिघं मागं हे कोण करतेस ना?
काय
काय घ्यायचं रे? हा बाबांनो, तुम्ही तयार आहे का पिक्चर? हाऊस जोश.
हाय soldier.
Hi soldier, hi sir, नाही का हाय सोल्जर म्हणतोय. आले आपण एंट्री मारतोय. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो आमची सीट कुठे आहे.
महान संस्कृति का निर्माण हो रहा था,
गाईज पोचलोय आता आपण. सध्या मूवी चालू झाले.
जहां हर धर्म के लोग एक परिवार की तरह रहते थे।
ए कोणती घेताय?
ओमकार कुठे?
और इस मंदिर को भारी आक्रमणकारियों की नजर लग गई।
थांबा थांबा, चला चला चला. ओके मूवी चालू झाली आता सध्या आणि आम्ही बघतोय.
सोलहवीं सदी में पानीपत का युद्ध जीतकर।
एक नंबर, कसलं भारी वाटते बघा. भावांनो, आपल्या राजांचं राज्याभिषेक होतोय. जय. एक मिनिट भावांनो, सध्या आपण आलोय आता थोडंसं काहीतरी खायला गेला. काय घेणार आहे खायला?
थोड्या वेळाने पिले.
काय घ्यायचंय?
निघत नाही माहिती ना, तिथं ठेवलं वाट.
खाल्लं ना तुझ्या आतमध्ये. खाल्लं खायचं नाही, पाणी
फक्त पाणी घेतोय मी. एक बॉटल घे ना पाण्याची,
दर पैसे मोबाईलच्या मोबाईलच्या मागे पैसे.
जास्त काय नाही. ह्याच मोबाईलच्या मागे ठेवले, माझ्यापासून ऑनलाईन कर ना.
हो, हे तो ऑनलाईन राहू दे, कॅश देते.
एवढं एवढं चालू केलेलं चांगलं तिच्या
चालू आहे ना मग, असं की चालूच.
लेड.
ते पण.
तर मित्रांनो, <clears throat> सध्या आमचा इंटरव्हल संपलाय <clears throat> आणि जास्त काय एवढं नाही आहे की मी काय बोलू शकतो या गोष्टीवर. तरी जेव्हा महाराजांची एंट्री झाली ना, महाराजांच्या एंट्रीनंतर ना एवढं भारी वाटलं ना की लाईक म्हणजे विकी कौशल एवढे सूट होतात ना त्या रोलसाठी. महाराज असं वाटतं की ते स्वतः महाराज आहेत. आणि सध्या आमचे आमचे मेंबर्स, ए भावानू आला मध्यांतर झालाय अजून, मध्यांतर झालाय.
पिक्चर आहे एक नंबर.
हा होय रे. ए मी काय म्हणतो,
हा समोरच माहित नाही आपल्याला.
तर मी काय म्हणतो तुम्हाला मध्यांतरपर्यंत ही मूवी महाराजांची मूवी कशी वाटली?
रे मध्ये येतोय का मी?
हा येते की काय छान म्हणजे काय एंट्री महाराज जेव्हा महाराज जेव्हा आलेत त्यानंतर आपलं कसं वाटलं, काय वाटलं ते शरीरामध्ये किती
छान वाटते, छान वाटते, मस्त वाटते. महाराजांची, मी तर महाराजांना बघितलं नाही लेकिन पण महाराजांची जी ॲटिट्यूड आहे, महाराजांचा जो ख्याती आहे ती मात्र ह्या फिल्ममध्ये विकी विकी कौशल यांनी एकदम मस्त पद्धतीने दाखवलेले आहे, एकदम छान पद्धतीने दाखवलेले आहे.
छान हम्म उत्कृष्ट पद्धतीने दाखवलेली आहे. हा
त्यांनी जेवढं ज्यांच्या त्यांच्या जेवढं होत आणणार होतं ते त्यांच्यापेक्षा जास्त त्यांनी करून दाखवलेलं आहे.
हा हे पण बरोबर आहे.
आम्हाला छान वाटतं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले राजे नाही का भेटणार. अरे नाही आहे ना. तर मी काय म्हणतो सनी सुतार आपल्याला हा सनी सुतार आपल्याला मध्यंतरपर्यंतची मूवी कशी वाटली?
सामने घे ना माझ्या. रिअल स्टोरी आहे, त्यामुळे काय.
हे बघा, रिअल स्टोरी म्हणजे सच्ची घटना आहे, त्यामुळं थांबा. आणि तुम्ही बघू शकता की महाराजावर एवढं प्रेम आहे की वयस्कर माणूससुद्धा आपले महाराजांसाठी बघायला. आणि ग्रेटेस्ट सर्वात उत्तम मूवी. मध्यंतर झाले त्यामुळे आता आम्ही परत रिटर्न चाललो आहे मूवी बघण्यासाठी. आणि गाईज चॅनलला जरा सपोर्ट करा थोडंसं.
चल या तू.
ए मेरे को थांब, रुक रुक रुक.
किती?
आता ॲडव्हर्टाईज चालले, मध्यंतर झालं आहे. तर सध्या एकच वाटते की की जेव्हा आपले संभाजी महाराज जे त्यांनी आता या मूवीमध्ये जे पहिले युद्ध दाखवले, त्यानंतर ना आपले महाराज जेव्हा त्यानंतर ना गडावर आले आणि त्यांच्या पत्नींनी त्यांच्या पत्नीने जेव्हा तिथे आपल्याला शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे ही ब्राईटनेस कशी गेली, छत्रपती शिवाजी महाराजांचे जेव्हा ते त्यांचे मुकुट आणि त्यांचे चरण पादुका जेव्हा ठेवल्यात तेव्हा महाराजांच्या डोळ्यातून पाणी येतं ना, अक्षरशः तेव्हा माझ्या पण डोळ्यातून पाणी आले. खरंच लय भारी वाटते पिक्चर बघताना. आता मध्यंतर झाला आहे, तर पंधरा मिनटाचा ब्रेक होईल, त्यानंतर पुढचं मूवी दाखवेल. लास्टला मी तुम्हाला नक्कीच या मूवीचा रिव्ह्यू देईन. आणि बघू आता पुढे काय होतं ते. Take care guys.
Chhatrapati Shivaji Maharaj को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को छावा। आई साहेब।
तर भावांनो जस्ट पिक्चर बघितला, म्हणजे प्रत्येक क्षण महाराजांसाठी, महाराजांवर किती अत्याचार झालेत. आवाज माझा जास्त येत नसेल, डोळ्यातून पाणी येतात, कारण की पिक्चर बघूनच असं वाटतं की महाराज आपल्यासाठी काय केले महाराजांनी.
ज्यांनी कोणी मूवी बघितली नसेल त्यांनी प्लीज बघा. आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी महारा महाराजांनी काय केले ते प्रत्येक प्रत्येक माणूस हा थिएटरमध्ये हंड्रेड पर्सेंट रडला आहे.
बायका पण रडत होत्या तिथं.
एक महाराजावर एवढं प्रेम आहे ना की एक वयस्कर सुद्धा ज्याला चालता येत नाही तो पण सुद्धा महाराजासाठी एक मूवी बघायसाठी आला होता. का? कारण की त्यांनी आपल्या मराठ्यांसाठी खूप काही केलं आहे. कोणी? महाराजांनी. आणि आपल्या महाराजांना महाराजांच्या प्रेमासाठी. तर भावांनो, मूवी बघा, मग तुम्हाला कळेल की आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्रासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी काय केले ते, आपला धर्म जपण्यासाठी काय केले ते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि छत्रपती संभाजी महाराज की जय आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.